गुंठाभर जमिनीची किंमत तुमच्याकडे लाख रुपये असेल, पण लाखा रुपयापेक्षाही मौल्यवान असणारी आणि महिन्याला लाख रुपये पगार घेऊ शकतील अशी तुमची लेकरं मात्र या वादामध्ये पडून खऱ्या अर्थानं आयुष्याची माती करतायत. आमच्या आप्पाला जो त्रास झालाय ना, आमच्या आप्पाचा त्रास दूर करण्यासाठी काही झालं साहेब तर आता खऱ्या अर्थानं माझ्या चुलत्यावर मला केस टाकायची, नांगा जिरलाच पाहिजे. आपण वकिलाला फार दोष देतो, वकील पैसे खातो असं म्हणतो, पण मला आजपर्यंत तुमच्यापैकी कोणीही सांगाव, वकील तुमच्या घरी कधी हात जोडून आलाय का? मन शांत ठेवून सगळ्या कागदपत्र पाहून संयमी धोरणातून मार्ग कोणी काढावा तो फक्त वकिलानंच काढावा. तो बुद्धीनं चतुर असतो, त्या चतुराईचे पैसे घेतो. आपण म्हणतो वकील फार खातो. त्या दिवशी तुमचं बोलणं ऐकलं, अहो निघालो, तुम्हाला कळतच नाही असा विचार मनात केला. खरं सांगू महाराज, त्यावेळी मनातून दोन शिव्या सुद्धा तुम्हाला दिल्या, पण त्या रात्री शांतपणे विचार केला, माझ्या पोरानं नवीन घर बांधलंय, हात जोडून तुमच्याकडे आलोय, पण त्याची वास्तुशांती करायची आहे आणि त्याच्या कीर्तनाला तुम्ही एवढं एवढं हात जोडून विनंती करायला आलो साहेब.
आमचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या Dnyanmandir या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जय शिवराय.
या वादांनी काय दिले हो? गुंठाभर जमिनीची किंमत तुमच्याकडे लाख रुपये असेल, पण लाखा रुपयापेक्षाही मौल्यवान असणारी आणि महिन्याला लाख रुपये पगार घेऊ शकतील अशी तुमची लेकरं मात्र या वादामध्ये पडून खऱ्या अर्थानं आयुष्याची माती करतायत. शोकांतिका आहे. अहो आता मला वाटतं 4-4.5 वर्षापूर्वीचा एक सत्य प्रसंग सांगून जातो. आता पुणे, माझं जसं वास्तव्य पुण्यामध्ये, आणि त्याच दिवशी म्हणजे एक असा दिवस सकाळचा होता की ज्या दिवशी सकाळचा कार्यक्रम संध्याकाळचा कार्यक्रम चाकणला, म्हणजे आता पुण्यातून जवळच, त्यामुळं चाकणला संध्याकाळचा कार्यक्रम म्हणून दिवसभरासाठी म्हटलं आता काय करायचं, म्हणून एका वकील मित्राला पुणे कोर्टामध्ये गेलो होतो आणि त्या मित्राकडे बसलो होतो. अशाच गप्पा सुरू होत्या. हात जोडून विनंती करतो, कानाचे पडदे उघडे ठेवून ऐका, काल्पनिक नाही तर हा वास्तव प्रसंग आहे. हा असाच बसलो होतो आणि त्याच वेळी एक कमीत कमी साधारणपणे 60-62 वर्षांचं असे काळ्या कपड्यांमधला व्यक्ती, म्हणजे काळी कविन्न कपडे, मळलेली कपडे, आणि त्यांच्यासोबत 22-23 वर्षाचा तरणा बांड पोरग, दोघंही मात्र ऑफिसच्या आतमध्ये आले. मित्रासोबत गप्पा सुरू होत्या आणि त्याच वेळी त्यांनी सांगितलं की साहेब आमचं तुमच्याकडे काम आहे. माझ्या वकील मित्राने ते सगळी फाईल घेतली आणि विचारलं, बाबा काय काम आहे? आणि त्याच वेळी या दोघांनी सांगितलं, साहेब माझा मारका भाऊ आहे आणि त्या भावावरती, त्याच्या सगळ्या संपत्तीवरती, आमच्या एकंदरीत सगळ्या संपत्तीवर मला स्टे आणायचा आहे. आणि एवढे शब्द ऐकले आणि मला मात्र त्यात कुतूहल निर्माण झालं, म्हणून त्या मित्राला मी डोळ्यांनी इशारा केला की तू बाहेर जा. आता त्याला कळून चुकलं की आता खऱ्या अर्थानं कोरडेबाबाच्या अंगात प्रबोधनकार जागा झालाय, हा आपल्या पोटावर पाय द्यायला आलाय. आणि त्याने तिथून खऱ्या अर्थानं तिथून निघाला आणि बाहेर कॅन्टीनमध्ये निघून गेला. आता त्यांनी जाताना सांगितलं, बाबा काळजी करू नका, तुमच्या केसचा निकाल तुमच्या बाजूला लागेल, स्टे नक्की पडेल, हे साहेब सगळं पाहतात. आता त्या दोघांची नजर माझ्यावर गेली. मी हातात फाईल घेतली, पण आता खरं सांगा त्या फाईलमधलं मला काय कळणार आहे?
त्यातला ऑटोचा उतारा घेतला, एकाचा सातबारा, विहिरीचा खऱ्या अर्थानं सातबारा घेतला, नुसता पाहत राहिलो. 5 मिनटं असा पाहायचो, 2 मिनटं वर पाहायचो, नंतर असा हात लावायचो. कारण आपणही सोपे. आता आपण डॉक्टरकडे गेलो, कारण माझा विषय सायकोलॉजी, त्यामुळे मला पक्क पाठ होतं. आता आपण डॉक्टरकडे गेलो आणि डॉक्टरनी सांगितलं, फक्त पाहिलं आणि ओळखलं याला नेमकी काय आजार झालाय. त्याला सांगितलं काळजी करू नकोस, 2 दिवस एवढ्या गोळ्या घे, तू बरा होशील. बाहेर आल्यावर पेशंट म्हणतो डॉक्टर बरोबर नव्हता, नीट तपासलं. आणि दुसरी एक जमात राहती, कसे आहेत बाबा, बरे आहेत ना, फार वय झालं तुमचं पण अजून व्यवस्थित आहात, झोपा, डोळे बघू द्या, नाक बघू द्या, हात बघू द्या, नख बघू द्या, पायाची नख बघू द्या, पालथं झोपा, काही मेजर नाही, काळजी करायचं कारण फक्त एकदा तोंड मोठं करा, जीभ बाहेर काढा, बॅटरी लावा, थोडा तो तुमचा श्वास घेतो, थोडा तो श्वास घेतो. 15 मिनटं गेल्या म्हणतो काय काळजी करायचं कारण नाही. 3 दिवस एवढ्या गोळ्या घ्या, व्यवस्थित होईल. पेशंट बाहेर आल्या म्हणतो डॉक्टर एक नंबर होता, लई बारीक तपासलं. आता एवढं मला पाठ होतं, मी 15 मिनटं नुसतं कागद पाहत राहिलो. मग शेवटी असा हात लावला, काळजी करायचं कारण नाही बाबा, मी आहे ना, काळजी करायचं कारण नाही, फक्त तुम्हाला स्टे टाकायचा एवढाच विषय आहे ना. पण कारण काय, माझ्या भावानं माझं आयुष्य उद्ध्वस्त केलं साहेब, मला त्याच्यावर स्टे टाकायचा आहे, सगळ्या संपत्तीवर स्टे टाकायचा आहे. आणि त्याच्याबरोबर त्याचं जे 23 वर्षात तरणं बांड पोरगं होतं ते तसं पुढं आलं आणि त्यानं सांगितलं आमच्या आप्पाला जो त्रास झालाय ना, आमच्या आप्पाचा त्रास दूर करण्यासाठी काही झालं साहेब तर आता खऱ्या अर्थानं माझ्या चुलत्यावर मला केस टाकायची, नांगा जिरलाच पाहिजे. गावठी भाषा आहे ना आपली. मला कळून चुकलं वातावरण तापलेलं आहे. त्या पोराच्या गळ्यात हात घातला, म्हटलं चल जरा आपल्याला 5 मिनटं बाहेर जाऊन यायचं. आणि त्या बाबांना सांगितलं तुम्ही बसा. बाहेर गेल्यानंतर सगळी स्टोरी त्या मुलाकडून जाणून घेतली. त्या लेकराचं नाव मनोहर होतं आणि खऱ्या अर्थानं परिस्थिती अशी होती की त्या कुटुंबामध्ये त्या भावानं, म्हणजे जो खऱ्या अर्थानं स्टे टाकायला आला होता तो लहान असताना आईवडील वारले, एक बहीण एक लहान भाऊ, कुटुंबाची गुजराण करू लागला. अरे आईवडील गेल्यानंतर त्यानं आपल्या भावाच्या शिक्षणासाठी नववीतून स्वतःची शाळा सोडली, आपल्या खऱ्या अर्थानं भावासाठी बहिणीसाठी जगत राहिला. यथायोग्य वयात बहिणीचं लग्न केलं आणि लग्न केल्यानंतर आता तोच काळ ज्यावेळी खऱ्या अर्थानं भावाला शिक्षणाला पैसा पुरवत होता, पण त्याच काळात एक दिवस शेतामध्ये काम चालू असताना बारक्या भावाला बैलानं शिंग मारलं, शिंग पोटात गेलं, अरे खांद्यावर त्या भावाला घेतलं आणि धावत दवाखान्यापर्यंत पोहोचला. पाहता पाहता लाख रुपये खर्च झाला. त्यानं कर्ज काढलं पण आपल्या भावाचं ऑपरेशन व्यवस्थित केलं. दिवसा मागून दिवस निघून गेले आणि पाहता पाहता 4-5 वर्षानंतर पुन्हा जुन्या दुखण्यानं डोकं वर काढलं, MRI CT scan झाले आणि डॉक्टरांनी सांगितलं की खऱ्या अर्थानं त्याची एक किडनी निकामी झालेली आहे. हात जोडून तुम्हाला सांगतो महाराज, सत्य प्रसंग.
मोठ्या भावानं सांगितलं, अरे मी तर शेतामध्ये असतो, पण माझा भाऊ उद्या मोठा साहेब होईल, मोठा अधिकारी होईल, आणि ज्या दिवशी तो साहेब होईल अरे त्याला इकडं तिकडं धावावं लागेल, इकडं तिकडं पळावं लागेल. अरे एवढ्या धावपळीमध्ये एका किडनीवर जीवन कसं जगेल? मी तर शेतात राहणार आहे, साहेब माझी एक किडनी द्या त्याला. आणि पाहता पाहता त्या भावानं आपली एक किडनी दिली. दिवस बदलत गेले आणि पाहता पाहता मोठा भाऊ साहेब झाला. साहेब झाल्यानंतर आता मात्र घरी येणं टाळू लागला. तिकडं लग्नही केलं. आता मोठा भाऊ फक्त तांदूळ टाकण्यापुरता उरला होता. वर्षातून एक दिवसातून 8 दिवसातून एकदा येणारा भाऊ आता मात्र 4-4 महिन्यातून एकदा येऊ लागला. आणि गावी आल्यावर गावच्या शेतकरी भावाला सांगू लागला, अरे आता बायकोला इकडलं वातावरण सहन होत नाही. दिवसा मागून दिवस गेले. आता याचं पोरगा शिक्षणाला आलं. ज्या भावानं नववीतून आपल्या भावासाठी शाळा सोडली, त्यांना आपल्या बारक्या भावाला हात जोडून सांगितलं, बाब अरे खऱ्या अर्थानं आता माझ्या पोराचं ॲडमिशनचं तेवढं बघ. आणि बारक्या भावानं सांगितलं, माझ्याकडं पैसे नाहीत, अरे मी आता चाकणला फ्लॅट घेतला आहे, त्यामुळे हप्ते मला फायनान्सचे चालू आहेत, माझ्याकडं पैसे नाही. साहेब ज्या भावासाठी उभं आयुष्य भेचलं तो भाऊच माझा वैरी निघाला, स्टे टाकायचा आहे मला. मी सगळी माहिती घेतली आणि पुन्हा आत आलो. आणि मग बाबांना सांगितलं, बाबा काळजी करू नका, तुमच्या भावानं तुम्हाला त्रास दिलाय मान्य करतो, आणि तुम्हाला खऱ्या अर्थानं त्याचं आयुष्यात आता त्याला कोर्टात खेचायचं आहे हेही मान्य करतो, फक्त आता मला या कागदपत्रांवर अभ्यास करायला 15 दिवस वेळ द्या. आणि मला वाटतं काहीतरी 13 जानेवारी 2018ची तारीख होती. आणि त्यांना सांगितलं की 24 फेब्रुवारीला तुम्ही या ठिकाणी या. आणि माझ्याही डायरीत तारीख लिहून घेतली. आणि 24 फेब्रुवारीला आता मित्राला माहीत होतं की आपल्या पोटावर पाय द्यायला हा आलाय, त्याच्यामुळं काही काळजी करायचं कारण तो बाहेरच बसला. हे दोघंही आले. पुन्हा कागदपत्र सगळी पिशवी बाहेर काढली आणि त्या पिशवीमध्ये कागदपत्र पाहू लागलो. आणि त्या कारण ती पाहावी लागतात. त्या दिवशी मला वकील या शब्दाची महती कळाली. महाराज, आपण वकिलाला फार दोष देतो. LLB degree खऱ्या अर्थानं तो घेत असतो. आपण वकिलाला फार दोष देतो, वकील पैसे खातो असं म्हणतो. पण मला आजपर्यंत तुमच्यापैकी कोणीही सांगावं, वकील तुमच्या घरी कधी हात जोडून आलाय का? माझ्याकडे केस द्या. तुमच्या भावाशी तुमच्या भावाभावात भांडणं लावायला वकील आलाय का? तुमच्या भावाभावांमध्ये वितुष्ट निर्माण करायला वकील आलाय का? पण वकिलाकडे आपण गेल्यानंतर त्याने पैसे मागितल्यावर त्याला दोष देतो. पण वातावरण मन शांत ठेवून सगळ्या कागदपत्र पाहून संयमी धोरणातून मार्ग कोणी काढावा तो फक्त वकिलानंच काढावा. तो बुद्धीनं चतुर असतो, त्या चतुराईचे पैसे घेतो. आपण म्हणतो वकील फार खातो, तो खात नसतो, आपली मती खाल्लेली आहे म्हणून आपण त्याच्याकडे जात असतो. वास्तव पहिल्यांदा लक्षात घ्या, लक्षात घ्या महाराज. आणि त्या ठिकाणी कागदपत्र पाहिले आणि मी बाबांना सांगितलं, बाबा काळजी करायचं कारण नाही, स्टे टाकूयात आणि कागदही मी अशी रंगवतो की निकालही तुमच्या बाजूने लागेल, पण बाबा 3 गोष्टी तुम्हाला काही मिळणार नाहीत.
ज्या फ्लॅट त्यानं घेतलाय त्या फ्लॅटमधला हिस्सा तुम्हाला नक्की मिळेल, कागद मी रंगवतो, काळजी करू नका. पण 3 गोष्टी तुम्हाला मिळणार नाही. पहिली गोष्ट, तुम्ही नववीतून शाळा सोडून तुमच्या भावासाठी जो रक्ताचा आटापिटा केला पुन्हा कधी मिळणार नाही. बाबा खऱ्या अर्थानं तुमचा फ्लॅट, त्याचा फ्लॅट तुमच्या नावावर नक्की होईल, पण तुम्ही दिलेली एक किडनी पुन्हा कधी मिळणार नाही. आणि खऱ्या अर्थानं तुमचा आज कोर्टाच्या पायरीवर जाणारा वेळ पुन्हा कधी मिळणार नाही. अहो तुमचा भावाची नजर चुकीची होती, त्याचं काळीज वैऱ्याचं निघालं, पण तुमचं हे लेकरू तर तुमचं काळीज आहे ना. अहो तुमच्या लेकरालाही या वादात ओढून उभ्या आयुष्याचे नाश करू नका. हात जोडून म्हटलं बाबा तुम्हाला विनंती करतो, आज तुमच्या भावाचा विषय सोडून द्या. अहो खऱ्या अर्थानं लाखासाठी त्याच्याकडे जाऊ नका. लाख मोलाचं लेकरू तुमच्या 22 वर्षाचा पदरात आहे, ते एवढं हुशार आहे, त्याला तुम्ही शिकवण्यासाठी लक्ष द्या. अहो आपण गरीब माणसं, आता यंदा दुष्काळाने एवढी ओढ दिली आहे, 3 महिने झाले पावसाची आस लावून इथं बसलेला प्रत्येक जण पाहतोय. अरे फक्त पाऊस आणि दुष्काळ शब्द काढले तरी खऱ्या अर्थाने इथं बसलेला निगरगट्ट माणसाच्या डोळ्यातही पाणी येतात. का? कारण आज जर कपाशीकडे पाहिलं तर डोळ्यातून पाणी आल्याशिवाय राहत नाही. कारण शेतीची अवस्था, या शेतीवरती तर प्रत्येक गावचं आणि घराचं राजकारण ठरलेलं असतं, घरातलं अर्थकारण ठरलेलं असतं. पण पावसानं ओढ दिली तर त्या घरामध्ये खऱ्या अर्थानं स्मशान दुःख होत असतं. सगळ्यात मोठं वास्तव आहे बाबा. अहो दिवस भरावं कमवावं तेव्हा संध्याकाळी जेवावं अशी परिस्थिती. का ह्या कोर्टाच्या पायऱ्यांमध्ये आयुष्य उद्ध्वस्त करताय? तुमच्या लेकराला शिकवा, त्याच्यापेक्षा तुमचं लेकरू मोठं होईल. अहो त्यानं दगा दिला, हे तुमचं काळीज आहे, हे दगा देणार नाही एवढी तुम्हाला विनंती करतो. शेवटी निर्णय तुम्हाला घ्यायचा आहे. आणि दोघंही शांत 2 मिनिटं बसले. त्यांनी काहीच न बोलता सगळी कागदपत्र पिशवीत घातली आणि पिशवी घेऊन निघाले. मला वाटलं आता यांचं काय नक्की ठरलंय माहीत नाही, हे दुसऱ्या वकिलाकडेच गेलेले असतील. त्यानंतर मीही पुढे निघून गेलो. कार्यक्रम सुरू झाल्यामध्ये कोरोनाही आला आणि या सगळ्या गोष्टींमध्ये हा प्रसंग मी विसरून गेलो. पण आज सांगण्याचं कारण 15 दिवसापूर्वीचा प्रसंग आहे महाराज हा. खऱ्या अर्थानं त्यांचं मला सकाळी सकाळी माझ्या त्या मित्राचा फोन आला. मी इकडेच खेडच्या परिसरात कार्यक्रमाला होतो आणि त्यानं मला सांगितलं की अरे तुला एक भेटायला कोणीतरी 2 व्यक्ती आलेले आहेत, एक आजोबा आणि त्यांचा मुलगा आहे. मी म्हटलं कोण आहे? माझ्या ऑफिसला आलेत आणि म्हटले महाराजांना भेटायचं आहे. म्हटलं ठीक आहे, त्यांना सांग दुपारून या, मी दुपारी 3 वाजेपर्यंत येतो. आणि जेव्हा त्याच्या ऑफिसला खऱ्या अर्थानं वकील त्याच्या ऑफिसमध्ये 3 वाजता जेव्हा पोचलो ना, तेव्हा समोर पाहिलं तर खऱ्या अर्थानं 4 वर्षापूर्वी भेटलेले ते आजोबा आणि त्यांचा त्यावेळेस 23 वर्षाचा असणारा मुलगा समोर उभे होते. त्या मुलाकडे पाहिलं, अरे जो अंगावरती मळकट कपडे घालून खऱ्या अर्थानं शर्टाच्या बाह्या मागे ओढून रागात आला होता, आज खऱ्या अर्थानं त्याच्या अंगावरती चांगला शर्ट होता, आज तो प्रोफेशनल दिसत होता. आणि त्याचे वडील जे मळक्या कपड्यात तिथपर्यंत पोचले होते, आज इस्त्रीच्या कपड्यांमध्ये, खादी कपड्यांमध्ये उभे होते. त्यांनी जसं मला पाहिलं, हात जोडले आणि सांगितलं, महाराज त्यावेळेस तुम्हाला ओळखू शकलो नाही, पण नंतर माझ्या पोरानं मोठ्या मोबाईलवरती तुमचं कीर्तन दाखवलं तेव्हा कळलं तुम्ही महाराज आहेत. पण महाराज आज हात जोडून तुम्हाला एक गोष्ट सांगतो, त्या दिवशी तुमचं बोलणं ऐकलं, अहो निघालो, तुम्हाला कळतच नाही असा विचार मनात केला. खरं सांगू महाराज, त्यावेळी मनातून 2 शिव्या सुद्धा तुम्हाला दिल्या, पण त्या रात्री शांतपणे विचार केला, माझ्या पोराला शिकायचं होतं, पण प्रत्येक वेळेस शिकण्यासाठी त्यानं ज्यावेळेस ज्यावेळेस पैसे मागितले ना, त्यावेळेस पैसे न देता तुम्हाला द्यावे लागतील म्हणून ते पैसे बाजूला ठेवले. कारण मनात एकच विचार होता, माझ्या भावाची जिरली पाहिजे. पण त्याच रात्री ती सगळी कागदपत्र घेतली, जुन्या कपाटावर टाकून दिली आणि दुसऱ्या दिवशी पोराची बॅग भरली आणि त्याचं ॲडमिशन पुण्यात येऊन केलं. साहेब, आज खऱ्या अर्थानं 1.5 वर्ष झालंय कोरोनानंतर माझं पोरगं एका मोठ्या IT कंपनीत लागलंय. 8 एकर इंदापूर परिसरात जमीन घेतली साहेब, आणि आता माझ्या पोरानं नवीन घर बांधलंय. हात जोडून तुमच्याकडे आलोय. आता एवढं मोठं घर बांधलंय की बसाया जागा पडलं तर कुठं बसावं कुठं उठावं कळत नाही, पण त्याची वास्तुशांती करायची आहे आणि त्याच्या कीर्तनाला तुम्ही एवढं एवढं हात जोडून विनंती करायला आलो साहेब. हात जोडून तुम्हाला एक विनंती करून जातो महाराज, महाराष्ट्रातल्या कोणत्याही गावात परत तारीख मिळावी म्हणून कधी गेलो नाही आणि माझ्या शेवटच्या श्वासापर्यंत जाणार नाही, पण हात जोडून तुम्हाला विनंती करतो, या सप्ताहाच्या निमित्तानं ज्यांनी जीवनातले 51 सिद्धांत श्री संत सेवालाल महाराजांनी दिले आणि त्या 51 सिद्धांतातले जवळपास सगळेच्या सगळे सिद्धांत खरे ठरलेत. 2017च्या खऱ्या अर्थानं पाहिलं तर 1700च्या कालखंडात 92ला पाहता पाहता संत सेवालाल महाराजांनी सांगितलं होतं, 15च वर्ष जाऊ द्या, जगातला कुठलाही माणूस कुणालाही पाहिल. आता इथं बसलेल्या अनेकांना ते सिद्धांत माहीत असतील. महाराज, मोबाईलची क्रांती झाली, त्यांनी सांगितलेला प्रत्येक सिद्धांत खरा ठरला. अरे देवाला बकरू चालत नाही, देवाला प्रसाद हवा, तो गोड शिऱ्याचा करा, हे सांगणारे संत सेवालाल महाराज. अरे आपला तांडा जपा, खऱ्या अर्थानं आपली भावकी जपा, नव्हे नव्हे तर रक्ताची नाती जपा, हे सांगणारे संत सेवालाल महाराज. जर या सप्ताहाच्या निमित्तानं प्रसन्न व्हावं असं वाटत असेल ना, भले तुमच्या घरात भांडणं असतील, भले तुमच्या जमिनीचे वाद असतील, तुमची घरं दोन झाली असतील, या सप्ताहाच्या निमित्तानं आजच्या कीर्तनातली पहिली विनंती करून जातो, भले तुमची घरं चुली आज दोन असतील तर दोन राहू द्या, पण एकमेकांवर कधी वेळ आली तर मनानं एकत्र या. एवढं जरी या सप्ताहाच्या निमित्तानं करू शकलो, आपला सबंध सप्ताह सफल झाल्याशिवाय राहणार नाही. हे सगळ्यात मोठं वास्तव आहे विठ्ठल.